ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता प्रकाशासोबत चित्र आपला रंगही बदलणार आहेत. हा अनोखा प्रयोग केलाय बदलापुरातील प्रसिद्ध चित्रकार सचिन जुवाटकर यांनी. या अनोख्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईत भरवण्यात येणार आहे. सचिन जुवाटकर यांनी यंदा अनोखा प्रयोग रंगाच्या माध्यमातून केलाय. आपल्या चित्रात प्रत्येक वेळेस काहीतरी नाविन्यपूर्ण जपण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. मात्र यंदा बदलत्या प्रकाशानुसार बदलणारे रंग अत्यंत सुबकपणे त्यांनी चित्रात सामावून घेतलेत. चित्र साकारत असताना त्यांनी रंगांमध्ये सोने, चांदी, तांब, अष्टगंध, हळद, काळी हळद, गुलाबाच्या फुलांचा अर्क, कमळांच्या फुलांचा अर्क अशा नैसर्गिक रंगांचा वापर करून चित्रांमध्ये जिवंतपणा जपण्याचा प्रयत्न केलाय. चित्रांवर पडणाऱ्या प्रकाशानुसार त्या चित्राचे रंग बदलत असल्यामुळे त्या चित्रातील अनोखेपण सहजरित्या अनुभवता येणार आहे. अंतरंगी रंगलेले या शीर्षकाअंतर्गत चित्र प्रदर्शन मुंबईत आयोजित केलं गेलंय. 9 एप्रिल ते 15 एप्रिल असे 6 दिवस मुंबईतील नेहरू सेंटर वरळी या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. सचिन जुवाटकर यांनी साकारलेल्या प्रकट लक्ष्मी, आधी गणपती, श्रीकृष्ण सोबत संगसखा, छत्रपती शिवाजी महाराज अशा एकूण 15 चित्रांचा समावेश आहे. हे चित्र साकारण्यासाठी गेल्या वर्षभरापासून त्यांची तयारी सुरू होती.
मला या प्रदर्शनामध्ये व्यक्त होताना खूप आनंद होतोय, कारण चित्र एक आध्यात्मिक उपासना म्हणून मी मांडत आलेलो आहे कायम, किंवा मी त्याच्यावरच काम करत आलेलो आहे कायम. आणि आज ते इतक्या आनंदाने मला समोर मांडताना मला कसं शब्दात व्यक्त व्हायचं हा मोठा प्रश्न आहे. या प्रदर्शनामध्ये 15 चित्र नवीन आहेत, हा, आणि इतर 3 चित्र जी आहेत ती लोकाग्रहास्तव आपण ठेवतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं 9 फुटाचं पेंटिंग आहे, ते आपण ठेवतो आहे. आणि एक गगनगिरी महाराजांचं आहे, जे मी काचेवर पहिला प्रयोग केला होता भारतामधला, तो आपण ठेवतो आहोत. आणि एक प्रभू रामचंद्रांचं एक चित्र असणार आहे, जे रामलालासाठी मी जे मूळ आधी जे रिअलिस्टिक पेंटिंग केलं होतं त्याच्यावरचं ते पेंटिंग असणार आहे. या चित्रांमध्ये माझा जो गेल्या 3 तपांचा रंगांचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला दिसून येईल. मंत्रपठणाने चित्रांवर काय परिणाम होतो, त्याचा ऑरा कसा फील करता येतो, हे तुम्ही या प्रदर्शनामध्ये या आणि पहा. माझ्या स्टुडिओमध्ये अनुभवलेला मी तो सप्तरंगी धूर, ते धुकं, प्रकाश, सुगंध या सगळ्याचा मी एकटा मालक नाही, आपण सगळे सुद्धा आहात. त्यामुळे मी खूप प्रयत्न करतो की हे आपल्यापर्यंत सगळं पोहोचावं. चित्र निव्वळ एक रंगांच्या किंवा रंगांचे सगळं जमून आलेलं गणित नाहीये, त्या भावना आहेत. कोणताही चित्रकार जेव्हा काम करत असतो तेव्हा रंग हे त्याच्या आयुष्यातून तयार होत आलेले, त्या प्रत्येक चित्रकाराचा कोणताही रंग हा त्याची वेगळी छटा ठेवून जातो. प्रत्येक चित्रकाराचा लाल रंग हा वेगळा दिसेल तुम्हाला जर निरखून पाहाल तर. आणि हेच पाहण्यासाठी माझ्या प्रदर्शनामध्ये तुम्ही या.
कुठे आहे चित्र प्रदर्शन?
हे चित्र प्रदर्शन येत्या 9 ते 15 एप्रिल नेहरू तारांगण वरळीला नवी मुंबई येथे हे प्रदर्शन होणार आहे AC गॅलरीमध्ये. तर आपण सर्वांनी आवर्जून या.
टायमिंग सांगा, टायमिंग.
सकाळी 11 ते संध्याकाळी 7 हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुलं राहणार आहे.
Thank.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.